यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर जे विद्यार्थी इयत्ता दहावीतून आता अकरावीत जाणार आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा दिलेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे की आपण आता इयत्ता अकरावीचे रेग्युलर लेक्चर जे आहे ते सुरू करणार आहोत गणित विषयाचे, आणि इतर विषयांना सुद्धा आपण इतर विषयांवरती सुद्धा चर्चा करू येत्या काळामध्ये. परंतु सुरुवातीला आपण गणिताची तुमची तयारी करून घेणार आहोत. बघा मित्रांनो, अकरावीचं जे गणित आहे त्याच्यामध्ये गणित भाग 1 आणि 2 असतो, मॅथमॅटिक पार्ट 1 आणि 2 असतं. जे विद्यार्थी सायन्सला जाणार आहे त्यांच्यासाठी आपण सध्या आपले लेक्चर्स जे आहेत ते रेग्युलर सुरू करणार आहोत आणि आपले मराठीमधून असणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना ही गणितं जी आहेत ती समजून घ्यायला खूप सोपं पडेल. आपण लवकर का सुरू करतोय सगळं, कारण कसं होतं मित्रांनो, अकरावीची ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती खूप लेट होते आणि मग सिलेबस जो आहे तो कव्हर करायला खूप अडचणी निर्माण होतात. आणि त्याच्यानंतर मग बारावीचे जे वर्ग आहेत ते कदाचित ते सुद्धा आपल्याला लवकर सुरू करायचे आहेत, बारावीचे लेक्चर सुद्धा तुमच्यासाठी, तुमच्या बॅचसाठी. त्यामुळे आपण लवकरात लवकर इयत्ता अकरावीचे सगळे दोन्ही भागांचे, दोन्ही पार्टचे सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. परंतु हे जे सध्या आपण लेक्चर सुरू करणार आहोत म्हणजे सोमवारपासून, म्हणजे 7 तारखेपासून दररोज संध्याकाळी 8 वाजता एक एक व्हिडिओ अपलोड केली जाईल किंवा लाईव्ह लेक्चर्स होतील अकरावीचे, 11th स्टँडर्डचे मॅथमॅटिक पार्ट 1 आणि 2चे. तर तुम्ही सर्वांनी त्या लेक्चर्सला जॉईन व्हायचे. रोज संध्याकाळी 8 वाजता सोमवार ते शनिवारपर्यंत तुम्हाला लेक्चर्स पाहायला मिळतील. फक्त रविवारी गॅप असेल आणि बाकी इतर वेळेस तुम्हाला रेग्युलरली मॅथ 11th स्टँडर्डसाठी व्हिडिओज जे आहेत ते अपलोड केल्या जातील. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना जॉईन व्हायचं आहे नक्कीच. जे विद्यार्थी आता दहावीतून अकरावीला जात असताना सायन्स विषय जे आहे, सायन्स साईड जी आहे ती घेणार असतील, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ह्या व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असतील. आपण खूप जास्त नाही घेणार कंटेंट, म्हणजे दररोज आपण थोडा थोडाच भाग कव्हर करणार, परंतु एकदम डिटेल्समध्ये कव्हर करणार, जेणेकरून तो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजेल आणि तो भाग जो आहे तो चांगल्या प्रकारे तुम्ही समजू शकता. कारण अकरावीचा बराचसा भाग आहे त्याचा उपयोग तुम्हाला बारावीला असतो, त्याच्यामुळं आपण कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, एकदम डीपमध्ये तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एखाद्या लेक्चरमध्ये 2-3च गणितं होतील, म्हणजे जवळपास अर्ध्या पाऊण तासाच्या लेक्चरमध्ये किंवा 1 तासाच्या लेक्चरमध्ये 2-3 किंवा 3-4 गणितच होतील, परंतु ती जास्तीत जास्त डीपमध्ये तुम्हाला शिकवली जातील. ठीक आहे, तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा प्लॅन आणि तुम्ही सगळेजण या ठिकाणी जॉईन व्हा. तर एवढंच सांगायला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर आलो होतो. तर नक्कीच तुम्ही 7 एप्रिलपासून रेग्युलरली संध्याकाळी 8 वाजता जॉईन व्हा 11चे लेक्चर्स पाहण्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.